बदलापुरात दरवर्षीप्रमाणे यंदाच्याही वर्षी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमाचे निमंत्रक शहर प्रमुख वामन म्हात्रे व युवा नेते वरुण म्हात्रे हे असून आज सायंकाळी 6च्या सुमारास भीमगीतांची मेजवानी बदलापूरकरांसाठी असणार आहे. त्यामुळे आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाला भीमसैनिकांनी उपस्थित राहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी यावं, असे आवाहन भीमसैनिक वरुण म्हात्रे यांनी केलं आहे.
विश्वरत्न महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त त्यांच्या पावन स्मृतीस कोटी कोटी अभिवादन व सर्व नागरिकांना जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या उत्साहात आणि जल्लोषपूर्ण वातावरणात संपन्न होत आहे. यंदा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णकृती पुतळा जयंती उत्सव समितीच्या वतीने 13 एप्रिल 2024 रोजी बुद्ध भीम गीतांचा बहरदार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करण्यासाठी व बुद्ध भीम गीतांचा आस्वाद घेण्यासाठी आपण सर्वांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णकृती पुतळा, रमेशवाडी, बदलापूर पश्चिम येथे सायंकाळी 6 वाजता मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
माझ्या जातीत जातीत थोर नशीब जातीत, भीम 100 नंबरी सोन महूच्या मातीत, भीम 100 नंबरी सोन महूच्या मातीत.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. 5% डाऊन पेमेंट तर 95% लोन या संकल्पनेनं सुरुवात केलेल्या दीपाली ग्रुपनं आता बांधकाम व्यवसायामध्ये 35 वर्ष पूर्ण केली आहेत. दीपाली ग्रुपचे सर्वेसर्वा स्वामी दारविन यांनी आता बदलापूर पूर्व परिसरात दीपाली रेसिडेन्सी आणि दीप रॉयल रेसिडेन्सी असे दोन उत्तम पर्याय आपल्यासाठी आणले आहेत. यामध्ये 1 RK, 1 BHK सह 24 तास पाणी, fall ceiling, lift, garden, children play area, CCTV, open parking, त्याचबरोबर शाळा, bank, hospital, shopping market, petrol pump हे अगदी हाकेच्या अंतरावर आहे. बदलापूरमध्ये घर घेण्याचा विचार करताय? मग वाट कसली बघताय? प्रशस्त आणि अत्याधुनिक सोयीसुविधांनी परिपूर्ण असलेल्या दीपाली ग्रुपला नक्की भेट द्या.